उत्तर मध्य मुंबईतून उज्ज्वल निकमांना उमेदवारी जाहीर. वर्षा गायकवाड विरुद्ध निकम लढत होणार. खासदार पूनम महाजन यांचा पत्ता कट. कोल्हापुरातून पंतप्रधान मोदींचा उद्धव ठाकरे आणि राहुल गांधींवर निशाणा. काँग्रेसचा मुस्लिमांना ओबीसीतून आरक्षण देण्याचा डाव, मोदींचा हल्लाबोल. लोकसभेत मविआनं एकही अल्पसंख्याक उमेदवार न दिल्यानं काँग्रेस नेते नसीम खान नाराज. स्टार प्रचारक पदाचा राजीनामा, तर नाराज नसीम खान यांना इम्तियाज जलीलांकडून एमआयएममधून उमेदवारीची ऑफर. 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यातीला केंद्र सरकारची परवानगी. 6 देशात कांदा निर्यात होणार. निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारचा मोठा निर्णय. मध्य पूर्वेसह युरोपातील देशात पांढऱ्या कांद्याची होणार निर्यात. शरद पवारांचे साताऱ्याचे उमेदवार शशिकांत शिंदेंना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता. एपीएमसीतील कथित शौचालय घोटाळ्याप्रकरणी दुसरा गुन्हा दाखल. आज महायुतीतील नाशिकचा तिढा सुटण्याची शक्यता. अजय बोरस्तेंनी घेतली शांतिगिरी महाराजांची भेट. मोदींना पंतप्रधान करण्यासाठी सहकार्य करण्याची बोरस्तेंची विनंती. संदीपान भुमरेंनी वैजापूरमध्ये पैसे वाटायला सुरुवात केली. चंद्रकांत खैरेंचा गंभीर आरोप, तर खैरेंनी टक्केवारीतून पैसे घेतल्याचा संदीपान भुमरेंचा प्रत्युत्तर.